बरं चष्मा घाल. कसा दिसत त्या चष्म्यातून?
अंधार असा.
हा गाईज, ही आमच्या घरची रचना. हा अरे ते धरणीला घ्या, धरणीला घ्या. आण आण गाडीत भर, गाडीत भर, आण. अरे बा. गाइस, शॉकिंग खबर ये है कि आज एक भी एटीएम में पैसा नहीं मिल रहा है. आधी खा रहा है बिरयानी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे आपल्या व्हिडिओचा पार्ट 2. घरी आल्यापासून 3 ब्लॉग बनवलेत. पहिला ब्लॉग नाईट, जो आपण इकडनं आलो पनवेलवरनं तो. दुसरा ब्लॉग घरी मशीन वगैरे काढायचा विषय होता तो. आणि तिसरा ब्लॉग इकडे मशीनचं काम चालू आहे. म्हणजे मशीन आपण आता नवीन मशीन घ्यायचा विचार चालला आहे. तर बघूया जाऊन मार्केटला, खानवेला चाललो आहे. आणि पावसाळी बाजार आता मागे बघू शकता वेदर कसं चाललेलं आहे. तर पावसाळी बाजार पण करायचा आहे, तर पूर्ण फॅमिलीला घेऊन आणि आज मी चाललो आहे खानवेलला बाजार करायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण तेच बघणार आहोत, बाजार वगैरे कसा होतो आणि मशीन वगैरे घ्यायचे आहे ते तुम्हाला आज दाखवणार आहे. सो हे बघा, इकडे सगळेजण तयारी करतायत. जे येणारे सगळे तयारी करलेत आणि न येणारे इथे बसलेले आहेत. आजोबा इथे बसलेले आहेत, तिकडे आजी बसलेली आहे. डर बा, चष्मा घाल बरं, तुला कसा दिसतो बरं, चष्मा घाल. अभि आजोबा चष्मा घाल के एकदम
आतंक का दूसरा नाम बाबू भाई.
खतरनाक रे, तुला सूट मारतो चष्मा. क्या जबरदस्त, एक नंबर सलमान खान. अरे रे देव काय तुला देऊ चष्मा, गुरांत घालून जायचंस.
दिजो ना.
हा कसा दिसत त्या चष्म्यातून?
अंधार असा.
हा अंधार असा दिसत.
अंधार.
आता ऊन नाही तर हा उन्हात तुला असा साही असा दिसेल.
आया हसत आहे.
तुला पाहण्याचं ते हा भारी ना. अंधार असा दिसत का नाही?
अंधार असा दिसत.
दिसत काय? दे चष्मा दे आता मला. लावलास ना बस. इकडं गाडी बिडी पुस न सांगता गाडी पुसली जात आहे. <laughs> काच पुस, काच, वायपर खराब आहे. सामान बिमान घेतलाय गाडीत, बघू काय सामान घेतलं.
हे आहेत काजूचे बिया,
काजूच्या मोस्ट मौल्यवान वस्तू, पुष्पा का चंदन हमारा काजू. सरक स्टार्टर गाडीचा.
आणि हा स्टार्टर गाडीच्या.
अभी आपण गाडी निकालते हैं ऊपर. और इथे गाडी काढायची म्हणल्यावर इकडनं इकडनं गाड्या येतात, त्याच्यामुळं तिथे एक जण माणूस असतो. कॅमेरा आधीकडे देतो. गाईज, ही आमच्या घरची रचना. ते नाव काय तुझा? हा अटे ना, समोर आहे ना. काय नाव पुरा सांग.
ऐकायला पण आहे. बेस सांग ना.
रचना.
हां.
रचना माझे नाव रचना
हां. असा कोणी तुला नाव सांग, कोणी शिकवला? शाळेत शिकवला. हा, माझे नाव असं पण सांगतेस तू. अ याचा नाव काय याचा?
गोलू.
यू गोलू, तू गोलू कोणाच्या लाव या?
बोला नाही.
यो कोणाच्या ला? अ पप्पाचं नाव काय? ही ही काय? अय ते धरणीला घ्या, धरणीला घ्या. आण आण गाडीत भर, गाडीत भर. ओ आय बावीच्या लागेल, बावीच्या, बावीच्या. बा दगड उकलला आहे पोरगीने. अय अय बावीच्या टकलात हाणशील तर तुमचेच बावीचे लागेल, नाही तर आम्हाला नको सांगशील.
बाईला गाडीत भरा.
अन तुमचे बावीचे. अय आय बा दगड पण जुगार राजा.
तिकडे भंगारवाले.
ऑल राईट गाईज, तर फायनली आलो आहे आपण खानवेलमध्ये आणि आता मशीनचं बघतो आपण कुठे मशीन भेटेल ते. आणि इकडे बघा समोर. आणि खानवेलमध्ये ना दादरा आणि नगर हवेलीमध्ये एवढी खतरनाक स्ट्रिक्ट चेकिंग चालू आहे ना सध्या की म्हणजे फोर व्हीलरवाल्यांना, टू व्हीलरवाल्यांना एकदम स्ट्रिक्टली चेक करतायत. तिकडे समोर दिसणार नाही तुम्हाला तिकडे पुढे, पण जबरदस्त चेकिंग चालू आहे. आणि आता मशीन बघूया, मशीनचा विषय काय आहे ते. आणि चष्मा ऊन नाही तरी मी घातला आहे, कारण चष्मा is compulsory.
अच्छा.
कितना फुट होता ना बोरिंग में?
200.
200 तो 1.5 का डाल दो, तो एक का डालोगे तो भी चलेगा.
तर गाईज एक मशीन विचारली 9,000. आमच्याकडे आधी मशीन होती ती 4,000 14,000ची होती आणि इथे आता विचारली कंपनी दुसरी आहे, 9,000मध्ये भेटते. अजून एक दोन दुकानं विचारू आणि कितीला भेटते बघू. Guys after long time in Khanvel, पण खानवेलमध्ये डेव्हलपमेंट हो गई है गाईज. जसे मस्तपैकी पार्टेशन बिर्टेशन टाकलं आहे एकदम भारी. आता मग झाडं बिडं लागतील. और एक दुकान में आए अपन लोग, अजून एक दुकानात आलो दुसरी मशीन विचारायला. बघू ह्याच्याकडे काय प्राईजमध्ये आणि कशा भेटतात.
गाइस 8.5 में मशीन डन कर लिया है अपने. 8,500मध्ये मशीन डन केले मी आणि आता ATMमध्ये पैसे काढायला लागतील मला. तर ATMमध्ये जवळच आहे, तर बघूया पैसे काढू आणि बघू मशीन वगैरे चालू करून दाखवतील मग काय कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. काहीच ATMमध्ये पैसे काढायला गेलो पण पैसे पण नाही निघाले, कारण ATMमध्ये पैसे मशीनमध्ये पैसेच नव्हते. सो आता बघूया दुसरे ATM कुठे भेटते काय. ते कार्डमधून पेमेंट झालं तर मग कार्डमधूनच पेमेंट करेल. आता बोरिंग वाटत. गाईज पेट्रोल पंपवर गर्दी पहा. हा नाही झालं, पॉवर नको. तिकडे साधा आहे का नाही? पॉवरवर गाडी बंद पडते, नको.
बड़ा हरामी हो बेटा।
गाईज पुऱ्या खानवेलमध्ये फिरतोय पण अजून ATMला पैसेच नाही, कुठल्याच ATMला पैसे नाही आहेत. तर 2-3 ATM झाले, अजून एक ATM आहे. आता लास्ट तिथे ट्राय करतो, नाही तर मग माझं काम खतम आहे, कारण माझ्याकडे पैसे 1 रुपया नाही आहे. सगळे ATMला आहेत, मी गुगल पेला पैसे नाही आहेत माझ्या. तर ATMमधून जर कॅश नाही काढला तर मग मुश्किल आहे. गाईज इकडे बघा खानवेलमध्ये जोरदार चेकिंग चालू आहे आणि एकदम
आईलाच वासना आईच्या कोणी
सीट बेल्ट लावा.
एकशे बडकट एक फाईन बसायला चालू आहे. कोणी येत असेल तर खानवेलमध्ये हेल्मेट बिल्मेट घेऊन या, कारण फार डेंजर पद्धतीने तिथे कारवाई केली जात आहे.
गाड्या
फार डेंजरवाले
अरे तिथे आता
आखेकडे पैसे मागत होते आता 10,000.
फाईन फाईन. अरे
सगळे ATM फिरलोय गाईज खानवेलचे, पण अजून काय आपल्याला ATM मधून पैसे काढायला भेटलेले नाही आहेत. इथे अजून एक ATM आहे, एअरटेल ATM, पण ते खाजगी ATM दिसते मला, तिथे चार्जेस लागतील असं वाटतंय. पुढे एक ATM आहे अजून, त्याच्यामध्ये जाऊन ट्राय करू, तिकडे आपल्याला भेटतात का नाही पैसे काढायला. जर तिकडे पण नसले तर मग थोडासा टेन्शन येईल, म्हणजे थोडंसं मग कठिनाइयों का सामना करना पडेगा. बघू, I hope आखरी उम्मीद आता इथलेच ATM आहेत ना, त्याच्यानंतर दुसरे ATM तर मला माहिती नाही खानवेलचे. काही ATMला आलो आहे, पण ATMमध्ये लाईन बघा किती आहे. ATMची लाईन आहे, लाईन कसल्या ATMची आहे का? ATM कुठं आहे? रिकामा आहे ना? आयला नशीब. जरा थांबा. हो पैसे आहेत काय?
A few moments later.
Guys shocking खबर ये है कि आज एक भी ATM में पैसा नहीं मिल रहा है. खानवेलच्या एक पण ATM मध्ये पैसे नाहीत.
क्या बात कर रहे हैं?
सगळे ATM फिरलोय आता, मला आता जेवढे माहिती होते तेवढे सगळं फिरलो. आता माहिती नाही दुसरं अजून कुठला ATM आहे का बघावं लागेल. चला गाईज मशीन वगैरे घेतली, सगळं झालं. आता मशीन, हे मशीन इकडे वायर.
500 रुपये दे. तो गाईज हो गया, सब सामान विमान लिया है, सगळं सामान घेतलंय. ए इथं पिशवी <laughs> हे काय निघलं रे, पिशव्या पडल्या. हो निघला त्या हा हातात घे. दाजी कुठं आहे? दाजीने घेतले बाहुबलीसारखे मशीन. आणि माझ्या हातात आहे बॉक्स, बाबाकडे वायर, आईकडे स्टार्टर, ताईकडे बघा काय आहे. ताईच्या हातात बघा पिशव्या घेऊन आली. दाजी बघा एकदम वन मॅन शो, एकदम वन साइडेड.
मशीन वायर तो
का पैशांचा फार लोचा झाला होता, मित्राकडून ॲडजस्ट करून पैसे दिले मशीनचे. मित्र असे पाहिजेत, एका फोनवर पैसे देणार आहे, एका फोनवर 10,000 खडाकसे भेज दिया. आता त्याला द्यायचे परत रिटर्न, बुधवार गेल्यावर देतो आता.
दुसरा ग्लास होता नाही.
अय थंडा काय केला थंडा?
आहे ना, थांब ना थांब, पण आम्ही पोलिसांना जाऊ देता.
नाही तर म्हणजे तुम्ही ड्रिंक अँड ड्राईव्ह करता.
A few moments later.
चला सामान काढा, सगळं सगळं कामा सामान काढ. चल आई तू काय गोष्ट
हे काढ वायर.
नंतर हे पकड.
मिरच्या तर त्या तिकडून.
ये बहुत वजन आहे, दर तिकडून
वायर भरमसाठ वजन आहे का? जराक नाही वजन, नाही वजन आहे.
5,000ची वायर आहे तर काय कमी वजन होईल
मोटरची आणि वायरची थोडीच हे आहे, म्हणजे किंमत ही ना हे आहे, म्हणजे वजन ही थोडाच आहे
किंमत. धर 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 धर,
थोडं बात आहे.
वजन.
काही एवढं सामान आणलंय इकडं. आणि डवरेबासाठी फार एक खतरनाक खाऊ आणलेला आहे. डवरेबाजी खाऊ दाखवतो मी. चुना धर डवरेबा तुझी खाऊ धर. <laughs> फार वाट पाहून होता सर, लगेच आला घेऊन आलो तसे.
फिरला.
कंपनी बरोबर आहे ना? बरोबर कंपनी आहे ना पाहिजे ती बरोबर आहे ना?
अशी ते कंपनी तर चुकून राहिली आहे का?
टेस्ट करून पाहा ना जरा, असा हा चाटून पाहा ना. आधी खा रहा है बिर्याणी.
हो नाही बाबू, खा ना. खा ना बन.
सो गाइज हो चुका है अपना काम, सब शॉपिंग वगैरह हो गया है. सॉरी MarathiVlog आहे. शॉपिंग झाली आणि सगळं काम पण झालंय. मशीन नेऊन दिली मी आणि आता घरी दाजी वगैरे आहेत, ते मशीन वगैरे लावतील आणि नंतर मग बघू पाण्याचा काय विषय आहे कसा आहे. मी सध्या निघालो सायवनकडे आणि काशाला गाडी आहे माझी बाईक आणि ही गाडी तिथं ठेवायची आहे काशाच्या काकांकडे. तर त्यांच्याकडे गाडी ठेवून आणि मग तिथून मी माझी बाईक घेऊन येणार आहे. सो ताईचं सामान पण आहे, ते पण ठेवायचं आहे जरासं नेऊन. बाकी काय विषय नाही. आजचा ब्लॉग आपण आता मला असं वाटतंय की इथेच एंड करायला पाहिजे.
एकच मिनटं, थोडासा स्टेअरिंग घुमाते घुमाते कॅमेरा भी घूम रहा है. तर आता आपण ब्लॉग इथेच एंड करूया, बाकी काही जास्त विषय नाही. फॅमिली टूर झाली आमची, भांडणं फुंडणं करत करत मध्येच मध्येच हे नाही घ्यायचं, ते घ्यायचं, ते घ्यायचं, असं करत करत पूर्ण सगळं सामान घेतलं आहे आम्ही. बाकी काय नाही. आता आपण ब्लॉग इधर ही एंड करते हैं दोस्तों, और मिलते हैं नए वीडियो में. आणि मशीन फिटिंगचा व्हिडिओ नाही येणार, कारण मी आता संध्याकाळी डायरेक्ट घरी जाईन. सो बस मशीन डायरेक्ट झाली, नवीन मशीन घेतली तुमच्या भावाने, मला कॉंग्रॅच्युलेशन करा बोरिंगची मशीन. बाकी काय नाही, चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. बाकी बाय the तुम्हाला व्ह्यू दाखवतो, थांबा.